पंढरीसी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळ. मागील परिहार पुढे नाही क्षीण, झाली दर्शन एक वेळा. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळ. तुका म्हणे निधी आणि काचे हाती बैसला तू चित्ती निवडीना. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळ. जगद्गुरु श्रीमंत तुकाराम महाराज. पंढरी महात्म्यावर हा उत्कृष्ट अभंग आहे. पंढरीची वारी ही वारकरी संप्रदायातील एक नैमित्तिक उपासना आहे. देवाच्या संपर्कात राहणे अथवा ज्या योगाने देवाचे सानिध्य साधते अशा क्रियेला उपासना म्हणावे. काही काही उपासना ह्या मानसिक सेवा सुद्धा म्हटल्या जातात. यात भावनेला प्राधान्य असते. या वारीमध्ये या उपासनेला भावनेला फार मोठं प्राधान्य असते. साधना ही अंतरंग व बहिरंग अशी दोन्ही प्रकारची आहे. त्याची सोपी व्याख्या करावयाची झाल्यास सकाम साधना ही बहिरंग व निष्काम साधना ही अंतरंग अशी करता येईल. कोणतेही साधन आपण कोणतेही महत्त्वाचे नसून ते कोणत्या हेतूने करतो हे महत्त्वाचे. मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशी या तत्वानुसार श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, या नरदेहाला तुम्ही आले ना, मनुष्य जन्म तुम्हा आपल्याला मिळाला. कुठं मिळाला? या पवित्र अशा देशामध्ये तुम्हा आपल्याला हा नरदेह मिळाला. भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. पुन्हा या महाराष्ट्रामध्ये तुम्हा आपल्याला जन्म मिळाला हे फार महत् भाग्य आहे.
या महाराष्ट्रामध्ये तुमचा आमचा जन्म झाला, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. याच महाराष्ट्र भूमीमध्ये विश्ववंदनीय साम्राज्य चक्रवर्ती कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबा, श्रीमंत जगद्गुरु तुकोबा आदी करून अनेक संतांची ही भूमी म्हटल्या जाते. नाथराय असतील, नामदेवराय असतील, श्रीमंत श्री आदिशक्ती मुक्ताबाई असतील. एवढंच नव्हे तर विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला देव म्हणतात, असा ब्रह्मांडाचा चालक सुद्धा द्वारकेहून पुंडलिकाच्या भावार्था गोकुळामधून असं सांगतात संतांचं वाक्य आहे. पुंडलिकाच्या भावार्था झाला गोकुळ येऊन येता. कुठं आला? पंढरीला आला. पंढरीला आला आणि पंढरीवर पंढरीमध्ये विटेवरती विराजमान झाला. कोणासाठी? तर भक्तासाठी. भक्ताचा उद्धार करण्यासाठी जगाचा मालक या महाराष्ट्रामध्ये आला आणि विटेवरती उभा आहे. म्हणून आधी करून संतांनी म्हणा, बाप तीर्थ पंढरी भो वैकुंठ महिवरी, भक्त पुंडलिकाचे द्वारी करकटावरी राहिला. पंढरीला फार मोठं महत्व आहे. पंढरी क्षेत्रामध्ये, कारण पंढरी हे सामान्य नाही. पंढरीचं महात्म्य सांगत असताना संतांनी बोलावं, ऐका पंढरीचे महिमान, रावडे तितके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हते गोदा गंगा तेव्हा होती पं तेव्हा होती चंद्रभागा. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. हे भू वैकुंठ नगर आहे ह्या लोका म्हटलं. तुम्ही किती तीर्थ केले, या पृथ्वीतळावरचे, त्याला महत्त्व नाही. किती क्षेत्र बघितले त्याला महत्त्व नाही, पण पंढरी बघितली नसेल तर त्याला शेरा मारला. तीर्थे केले कोट्यावरी नाही देखिली पंढरी, अरे जडो त्याचे जे आले पण वाराणसी गया पाहिली द्वारिका, परी नाही तुका पंढरीच्या. ऐशी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कुठे. किती बोलाव संतांनी. म्हणून फार मोठ्या अट्टहासाने जगद्गुरु श्रीमंत तुकोबाराय या इहलोकात जन्माला आलेल्या प्रपंचिक जीवनामध्ये वावरत असलेल्या प्रत्येक जीवाला हात जोडून विनंती करतात की अरे बाबा, तुम्ही इथं जन्म झाला ना आपला, मग आपल्या जन्माचं सार्थक करायचं असेल, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया, विठ्ठलची एक देखलिया. विठ्ठलाला बघा, जा तुम्ही तिथं, कारण ते सामान्य तीर्थ नाही, कारण त्या नगरीचं महात्म्य फार मोठं आगळं वेगळं आहे. का तिथं जगाचा मालक तर आहे, पण तीर्थ सुद्धा आहे, तिथं भक्त सुद्धा आहे. असा त्रिवेणी संगम बघा, पण कुठं जा, पंढरीला जा. कथा त्रिवेणी संगम देव भक्ताने नाम तिथीची ओघम चरण रज वंदिता. तिथं गेल्यानंतर सर्व पाप नष्ट होतं. चंद्रभागा डोळ्यानं जरी बघितली तरी भगवंताचं स्वरूप बघण्यासारखं सामर्थ्य आपल्याला मिळतं. तुका म्हणे चंद्रभागा स्वरूप तुझे पांडुरंगा, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. तिथं गेल्यानंतर म्हणतात महाराज पूर्वजांचा उद्धार होतो. म्हणून एकदा तरी तुम्ही पंढरीला जा, कारण तो जगाचा मालक उतावीळ झालेला आहे, भक्ताची वाट बघतोय. फार मोठ्या आग्रहाने तुकोबारायांनी या समाजाला सांगावं. काय बोलतात तुकोबाराय? पंढरीसी जारे आल्यानो संसारा. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये बोलतात पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग.
संसारा म्हणजे या मनुष्य देहाला आले, भाग्य आले ती मनुष्य देहा, तो हा पहा विठ्ठल. का लाभाचा हा काळ अवघे विचारा, आल्या हो संसारा सकळे. संसाराला पशुदी पशु सुद्धा येतात, पशु जीव देखील येतात, त्यांना आज्ञा नाही पडू शकते, म्हणून तुम्हा आपल्याला जी आज्ञा पडू शकते, कारण पशु काय पाप पुण्य जाणते. बघा, दिनाचा सोयरा आहे, सोयरा तो खरा आहे, अंतकाळीचा सोयरा, तुका म्हणे विठू धरा. हे सोयरे काय कामाचे? हे तर जो वरी चळनगा तो वरी म्हणती माझा, मानती लहान थोर देह सुखाची या काजा, इंद्रिय मावडली आली बागुला आजा. किंवा बहीण कोणाची भाऊ कोणाचा, कोण कोणाचे सखे सोयरे. बहीण कोणाची भाऊ कोणाचा, कोण कोणाचे सखे सोयरे. नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी. कोण कोणाचा या जगामध्ये? हे सोयरे काही कामाचे नाही. खरे सोयरे तिथं मिळतात आपल्याला, ते माझे सोयरे सज्जन संगाती, नाम आठवी ती विठोबाचे. त्या जगाच्या मालकाच्या दरबारात ते सोयरे मिळतात, कारण तोच कसा आहे, सगळे जगाचा मायबाप आहे, दिनाचा बंधू आहे, दिनाचा सोयरा आहे जगाचा मालक. म्हणून पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. दिन झालेले भक्त. दिन या शब्दाचा अर्थ काही काही विषयामध्ये दिन झालेले आहे, काही काही प्रपंचामध्ये दिन झालेले आहे. अशा दिन झालेल्या जीवाला उपदेश तुकोबाराय करतात, कारण तो परमात्मा सखा आहे, बंधू आहे, सोयरा आहे, सगळं काही त्याला म्हटलं जाते. तमेव माताचे पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविण द्रविणम तमेव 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 सर्व मम देव देव. नाही का? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा. म्हणून पंढरपूरला गेल्यानंतर म्हटले महाराज दिनाचा सोयरा आहे, पण संतांचं ते माहेर घर आहे.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची सर्व होये जाणता. इथला कृपावंत तो, त्याच्यासारखा कृपावंत कोणी नाही. कृपावंत किती दीन बन बहु आवडती, जारे तुम्ही पंढरपुरा तो सोयरा दिनाचा. म्हणून तुकोबाराय फार मोठ्या आग्रहाने बोलतात, जा बाबा पंढरीला, कारण पंढरी हे माहेर आहे. पंढरी हे माझे माहेर साजनी, ओवी आकांडनी गाऊ गीते. हं इंद्रियाचे दिन होऊ नका. दिन व्हायचं असेल, भिकारी व्हायचं असेल, होईल भिकारी पंढरीचा वार करी. इंद्रिय जे जे मागतील ते देऊ नका. या इंद्रियाला फक्त जगाच्या मालकाचं नाव कसं घ्यावं याची आतुरता लावा. पंढरीला जा, दिनाचा सोयरा तिथं आहे. दिनाचा सोयरा दिन झालेले असतील या प्रपंचामध्ये, या विषयामध्ये हीन झालेले जीव आहे. फक्त त्यांचा उद्धार पांडुरंगच करतो. विषयासक्त याच्यात काय अंतर राहिले तर तुकाराम महाराज म्हणतात, अरे दिनाचा सोयरा पांडुरंग आहे, सत्य मानारे सकळ. आणि तो परमात्मा विटेवरती उभा आहे, कटीवरती हात आहे, तो जगाचा बाप आहे. अशा भक्तांची वाट पाहतो. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळ, उतावेळपणाने कृपाळू तातडी उतावेळ, उतावेळ झाला भक्ताची वाट बघण्यासाठी. आणि किती कृपाळू आहे ऐका ना. तोरा झाली गरुडा टाकीले मांग, द्रौपदीच्या लागे नारायण. आपल्याला महाभारतातलं उदाहरण तुमच्या पुढे मांडता येईल. कौरवे पांचाळी सभी माझे आणले, वस्त्र हरण वस्त्रे कैसे झाली माऊली. कृपाळू म्हटलं. म्हणून कृपाळू उतावेळ, कृपाळू तातडी उतावेळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी आहे. आवडी आहे त्याला भेटीची आपल्या. पण कोणते भक्त म्हटले महाराज म्हणतात ते भक्त जे हजारो कामं मागे टाकून पंढरीच्या वाटेला लागतात, एका एका महिन्याची साधना उपासना करतात, पायी चालतात पंढरीची वारकरी.
हातामध्ये पताका आहे, हातामध्ये टाळ आहे, हाताची टाळी वाजून त्या पांडुरंगाचं भजन करत चालतात. त्यांची वाट पाहतो. पंढरीला जा बाबा. त्याच भक्तांची वाट पाहतो की हजारो कामं मागे सोडतात, प्रापंचिक जीवनातले व्यवहार कामं सर्व मागे सोडतात, काही बघत नाही. एक महिना कोण बघत नाही, वारा बघत नाही, पाऊस बघत नाही, काहीच बघत नाही. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी ऐसे आवडे मानसी. काही एकादशी आषाढी, फक्त त्यांच्या मनामध्ये एकच ध्यास आहे, चला हो पंढरीला जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, रखुमा देवीवरा पाहू. चला हो पंढरीला जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू. जन्म नाही रे आनिक, तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी बाक. असा भक्त सुद्धा उतावीळ पाहिजे. भगवंताच्या दर्शनाची भेटीची आतुरता त्याला पाहिजे. याला उतावीळपणा म्हणतात. आणि जगाचा मालक सुद्धा अशा भक्ताची तातडीने वाट पाहतो, उतावीळ झालेला आहे. कृपाळू, कृपाळू किती आहे तो. उपमन्या कारणे कैसी धावसी लवलाई, पाजी प्रेम पाना क्षीरसागरा ठाई. किती उदाहरणं दिले. हम्म कनवाळू कृपाळू भक्ताला गे मोही, कनवाळू कृपाळू भक्ताला गे मोही, गजेंद्राचा दावा तुवा केला विठाई, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई.
कन्वाडू कृपाळू भक्ताला गे मुये, देवा तू कृपा करुणा सिंधू, देवा तू कृपा करुणा सिंधू. कृपाळू, एवढा कृपाळू, त्याला प्राणाच्याही पलीकडे भक्त आवडतात. पण भक्त किती, कोण भक्त? भक्त ऐसे जाना जी देही उदास, गेले आशा पाश निवारून. त्यांचा एकमेव विषय पांडुरंग झाला. हम्म जगाच्या मालकानं सुद्धा सांगितलेलं आहे की ते भक्त मला आवडतात प्राणाच्याही पलीकडे. भक्त चार प्रकारचे म्हटले. पहिला आर्त म्हणीचे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिसरा अर्थार्थ जाणीजे, चौथा ज्ञानिया. भक्ताहुनी देवा आवडते काही, त्रिभुवनी नाही आन तुझे. न तथा मी प्रियतम. अरे जगाच्या मालकाला भक्त एवढे आवडतात. त्रिभुवनी नाही आन तुझे. स्वतः भगवान परमात्मा म्हणतात जगातलं काही आवडत नाही मला, पण माझा भक्त प्राणाच्या पलीकडे आवडतो. जी लक्ष्मी आहे तिला सुद्धा डावललं, पण भक्ताच्या समागमाला जगाचा मालक आला. भक्ताचे सर्व इच्छा पूर्ण करतो. कारण कसा आहे तो सत्य संकल्पाचा दाता नारायण, किंवा विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता. एवढा भक्त आवडतो म्हणून कृपाळू तातडी उतावेळ वाट पाही उभा भेटीची आवडी. कृपाळू तातडी उतावेळ. ब्रह्मदेव मित्र आहे, शंकर बंधू आहे. ब्रह्मदेव मित्र, शंकर बंधू, बलराम, श्री लक्ष्मी एवढेच नव्हे तर माझा आत्मा देखील प्रिय नाही, पण भक्त मला एवढे प्रिय आहे. माऊली ज्ञानोबाराय बोलतात, हे ना तो आवडी जीवाचे निपाडे, हे येथ थोडे रूप कारणी, हे येते.